नमस्कार. आता वसू आत्याने नंदिनीला खूप काही सुनावलेलं असतं. आता नंदिनीला खूपच वाईट वाटतं. नंदिनी म्हणते, जो तो येतोय माझा अपमान करतोय, किती सहन करायचं मी, आता माझी सहनशक्ती संपत चालली आहे, असं म्हणून रडत नंदिनी ही रूममध्ये जाते आणि खूप रडत असते. तेवढ्यात तिथे जीवा येतो. आता नंदिनीच्या पाठोपाठ जीवा रूममध्ये गेलेला बघून काव्याला खूप राग येतो. काव्या बघतच असते. जीवा जाऊन नंदिनीला समजावत असतो की असं किती दिवस रडत बसणार आहे तू, अगं किती असा अपमान सहन करणार आहेस आणि किती जणांची माफी मागत राहणार आहेस तू, पण का, कशासाठी? अगं जरा स्टँड घे, जरा बोलायला शिक, असा अपमान सहन करू नकोस. तेव्हा नंदिनी म्हणते, आपण नमती बाजू घेतली तर काही फरक पडत नाही, जरा अपमान सहन केला तर काही फरक पडत नाही. तेव्हा जीवा म्हणतो, धन्य आहेस तू, अगं तुला एवढं समजावून सुद्धा समजत नाही आहे का तू? अगं जर तू सहन करत राहिलीस ना तर लोकं तुला गृहीत धरतील आणि तुला अजूनच सहन करण्यासाठी त्रास देतील, टोमणे मारतील, किती सहन करणार आहेस तू? तेव्हा नंदिनी म्हणते, जोपर्यंत आपल्यात ताकद आहे तोपर्यंत सहन करायचं. तेव्हा जीवा म्हणतो, अगं तसं नाही, आपल्याला राग पण आला पाहिजे, आपण दुसऱ्याच्या विरोधात बोललोसुद्धा पाहिजे. जर तू सहन करत गेलीस ना तर तुलाच त्रास होणार. काव्या हे सगळं बाहेर उभं राहून ऐकत असते आणि ती म्हणते, जीवा किती मस्त ताईला समजावतोय, किती ताईची काळजी घेतोय. जर माझं आणि त्याचं लग्न झालं असतं तर त्यांनी अशी माझी काळजी घेतली असती. तो आता ताईची किती काळजी घेतोय. आणि तो नंदिनीला पाणी आणून देतो. नंदिनी पाणी पिते आणि त्याच्याकडे बघत असते. हे सगळं काव्या बघत असते. काव्याला खूप राग येतो. काव्या ताव्या तावाने त्या तिच्या रूममध्ये येते आणि सगळं परत इकडे तिकडे अस्ताव्यस्त फेकून देत असते. तिला खूप राग आलेला असतो. जीवा आणि नंदिनीची जवळीक बघून तिला खूप त्रास होत असतो. ती म्हणते, नाही, मला काहीतरी केलं पाहिजे, मी आता हे सहन नाही करू शकत, मी जीवा आणि नंदिनीताईला एकत्र नाही बघू शकत. जीवा फक्त आणि फक्त माझा आहे, आमच्या दोघांचंच लग्न झालं पाहिजे. ती म्हणते, आता मला काहीतरी केलं पाहिजे, आता मला ठोस पाऊल उचलावंच लागणार. तर इकडे रम्या आणि वसुंधरा बोलत असतात. रम्या वसूला बोलते, अगं आई तू किती ताणलंस, एवढा मोठा तमाशा केलास, पण सगळ्यामध्ये तू वाईट दिसलीस. मी काय सांगितलं आहे तुला, आपण वाईट दिसायचं नाही, त्यांच्या त्यांच्यामध्ये भांडणं लावायची, तर तूच भांडणं करत बसलीस, सगळ्यांच्या नजरेत तू उतरलीस, ती काव्या नाही. काव्याने पण आकंड तांडव केलं, भांडणं केली, पण ती कुणाच्याच नजरेत आली नाही. तू आलीस कारण तू चुकीची भांडत होतीस. अगं मी तुला काय सांगितलंय आणि तू काय करून ठेवलं? फक्त आपण मिळमिळीत वरणाला मिरचीची फोडणी घालायची एवढं ठरलं होतं, तू तर पूर्ण वाटच लावून टाकलीस. तेव्हा आता वसू म्हणते, नेमकं काय करायचंय मी? रम्या म्हणते, मी सांगते तुला काय करायचंय ते. मग रम्या पुढे काय करायचं तो प्लॅन वसूला सांगत असते. तर इकडे मालिनी विक्रमला बोलत असते की वसुताईंचं खूपच चुकतंय, ते आपल्या मुलांना खूपच त्रास द्यायला बघतायत, का त्यांना असं वाटतं की हे लग्न मोडावं म्हणून? त्यांना का समजत नाही आहे? प्रत्येक वेळी लग्न मोडलं पाहिजे मोडलं पाहिजे अशाच बोलत असतात. आपण मुलांना वेळ दिला पाहिजे, त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे, त्यांनी त्यांच्या नात्याला एक संधी दिली पाहिजे, हे त्यांना समजतच नाही आहे. त्या मुद्दाम असं वागतात का मला कळत नाही आहे. विक्रम म्हणतो, जाऊ दे मालिनी, तू तिच्याकडे लक्ष देऊ नकोस, तुला माहीत आहे ना ती कशी आहे. तेव्हा मालिनी म्हणते, मला माहीत आहे, पण या दोन घरात आलेल्या आपल्या सुनांना माहीत नाही ना. पण आता काव्या तरी त्यांना सणसणीत उत्तर देते, पण नंदिनी तशी नाही आहे. नंदिनीला त्या मुद्दाम त्रास देणार, कारण नंदिनी सहन करते. नंदिनीने पण का सहन करावं यांचा त्रास, असं मालिनी म्हणत असते. मालिनी म्हणते, आता मलाच काहीतरी केलं पाहिजे. आता प्रत्येकजण प्लॅन आखत आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.